शेवगाव खून प्रकरणातील फरार आरोपी प्रवरा संगम येथून अटक. 12 ऑगस्ट रोजी मुंगी शिवारात आढळलेल्या 30 वर्षीय व्यक्तीच्या खून प्रकरणातील फरार आरोपी अफरोज सुलतान खान याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्रवरा संगम येथून जेरबंद केले. यापूर्वी या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र अफरोज खान फरार होता. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून पोलिसांनी त्याला पकडले. अटकेनंतर चौकशीत त्याने गुन्ह्यातील सहभाग मान्य केला आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. पुढील तपास शेवगाव पोलीस करत आहेत.